New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पक्षाच्या नेत्यांनी इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली असून त्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहेत. मात्र पक्षाचे काम जोमाने करण्याबरोबरच पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी पक्षाची ध्येयधोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्नशील असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे नूतन शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब देशमुख यांनी सांगितलं. देशमुख म्हणाले, पक्षशिस्तीनुसार माझी शहर जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. मात्र या निवडीबाबत 2 दिवसांपासून उलटसुलट चर्चा सुरू असली तरी पक्षाकडून किंवा वरिष्ठांकडून अद्याप माझ्या नियुक्तीला स्थगितीबाबतचा आदेश मिळाला नाही. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या शिफारसीने माझी रीतसर नियुक्ती झाली असून त्यांचा आदेश डावलून नियुक्ती रद्द होणे कदापि शक्य नाही. नियुक्तीला स्थगितीबाबत पक्ष पातळीवर कोणतीही हालचाल झालेली नाही. गेली 20-25 वर्ष पक्षशिस्ती पाळून पक्ष संघटना वाढवण्यासाठी प्रयत्न करत असल्याने पक्षाने माझ्यावर जबाबदारी सोपवली असून भविष्यातही प्रामाणिकपणे पक्ष संघटना वाढीसाठी कामकाज करणार असल्याचं सांगितलं. राष्ट्रवादी व्यापारी सेलचे प्रदेशाध्यक्ष सुभाष मालपाणी यांनी सध्या विधानसभा निवडणूक सुरू असून पक्षाचा प्रतिनिधी व्हावा म्हणून पक्षाचे शहर जिल्हाध्यक्षांची निवड केली आहे. मात्र स्थगिती मिळाल्याची अफवा पसरवली जात असल्याचं सांगितलं. यावेळी निहाल कलावंत, दिलावर पटेल, सय्यद गडकर, कृष्णा जगताप, अथर्व जाधव, अमर देशमुख उपस्थित होते.